नमस्कार. आज अ, अनंत चतुर्दशी. आज गावघराणे शिवणे खुर्द येथील गणरायांचं विसर्जन होणार आहे आणि हा विसर्जन सोहळा प्रत्येक वर्षी पाहण्यासारखा असतो आणि या वर्षीचा विसर्जन सोहळा मी आपल्याला आता दाखवतोय. हा जो भाग दिसतोय, आत्ताच घराघरातून गणपती निघाले आहेत आणि या जागेवर सर्व येऊन गणपती थांबणार आहेत आणि इथून विसर्जन सोहळा मिरवणूक निघणार आहे. मी आपल्याला नऊ दिवसाचे गणपती गेले, त्याच्यानंतर कालसुद्धा म्हणजे दहाव्या दिवशी गणपती गेले आणि आज अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती जात आहेत. अशी सर्व एक विसर्जन सोहळा मिरवणूक दाखवणार आहे. सर्वांनी अवश्य पहा. गावघराणे शिवणे खुर्द, एक गाव एक मिरवणूक. आज आपण जी समोर मिरवणूक पाहत आहे ती मिरवणूक आहे फक्त नवव्या दिवशी एक गणपती या गावातून बाहेर पडतो आणि त्याचं विसर्जन केलं जातं. तो गणपती आहे सुधाकर आणि दिवाकर वाईम यांचा. नवव्या दिवशी गणपती विसर्जन केलं जातं. पूर्वापार ही परंपरा त्यांची चालू आहे, परंतु या मिरवणुकीसाठी सुद्धा अखंड गाव लोटतो आणि ही मिरवणूक काढली जाते. शिवणे गावाची एक प्रथा आहे. या प्रथेमध्ये असं केलंय की अनंत चतुर्दशीच्या दिवशी जी मोठी मिरवणूक निघते त्या मिरवणुकीत सर्व लोक सामील झाली पाहिजेत आणि ही एकी लोकांना दिसली पाहिजे. ही मोठी मूर्ती आहे, घरगुती मूर्ती आहे आणि ही मूर्ती नदीवर सोडली जाते. याचं कारण नदीमध्ये खोल पाण्यात त्याचं विसर्जन केलं जातं आणि ते विसर्जन होतंय. याच्यानंतर आपल्याला मी दाखवतोय अनंत चतुर्दशीच्या दिवशी सगळ्या मोठ्या मूर्ती ज्या गावात आहेत त्यांची मिरवणूक निघते, हे पहा. आणि ही मिरवणूक ही सुद्धा नदीवर जाते आणि याच्यामध्ये सर्व मोठ्या मूर्ती असतात आणि या मोठ्या मूर्ती विसर्जन आज विसर्जन होईल आणि उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी संपूर्ण गाव एकत्र येईल आणि संपूर्ण गावाची एक महामिरवणूक सोहळा जो निघतो तो निघणार आहे. हे नवव्या दिवसाचं न दहाव्या दिवसाचं म्हणजे अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवसाचं चित्र आपण पाहतात, मिरवणूक पाहतात. सर्व लोक तल्लीन झाली आहेत, फटाके फुटतायत, गुलाल उधळला जातोय आणि ही मिरवणूक आता नदीच्या मार्गे चाललेली आहे, गावातून चाललेली आहे. मुंबईकर मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि ही मिरवणूक झाल्यानंतर मग मात्र आपल्याला मी दाखवणार आहे ती महामिरवणूक आणि ती सुद्धा आज जी चालू आहे मिरवणूक ती मिरवणूक दाखवणार आहे.
ढोल पथक, वाद्य जोरात वाजतायत, गुलाल उधळला जातोय आणि ही मिरवणूक मार्गस्थ होते. आपण पाहताय या मिरवणुकीत फक्त सात गणपती आहेत आणि सात गणपती असून सुद्धा संपूर्ण गाव या मिरवणुकीमध्ये लोटलेलं आहे आणि मिरवणूक जल्लोषात चाललेली आहे. आपण मूर्ती पाहू शकता, या मोठमोठाल्या मूर्ती या आमच्या वहाळामध्ये पाण्याची खोली कमी असल्यामुळे नदी नदीमध्ये विसर्जन केलं जातं. ढोल पथक जल्लोषात येऊन नाचतंय. मिरवणूक जोरात चाललेली आहे. आत्ता थोड्याच वेळात हे पहा विसर्जन होते. मोठ्या मूर्ती या नदीमध्ये विसर्जित केल्या जात आहेत. सर्वात मोठी मूर्ती चंद्रकांत घाडी यांची आता विसर्जित होते आणि येथे आजच्या दिवसाचा म्हणजे अनंत चतुर्दशीच्या आजच्या दिवसाचं विसर्जन पूर्ण होणार आहे. आणि आता मात्र तुम्ही पाहणार आहात अनंत चतुर्दशीच्या दिवशीची मिरवणूक, महामिरवणूक. हे पहा, गावाच्या चारी रस्त्याने छोट्या छोट्या मिरवणुका होळीच्या मांडाकडे येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, सर्व गणपती चारी बाजूने येणाऱ्या छोट्या छोट्या मिरवणुका आत्ता होळीच्या मांडावर मोठ्या मिरवणुकीमध्ये विलीन होणार आहेत. होळीच्या मांडावर येऊन मूर्ती एकत्र येत आहेत. तिथे जागा तर आहेच आहे, परंतु या मिरवणुका मात्र मोठ्या जल्लोषात या होळीच्या मांडावर येत आहेत. शिवणे गावाच्या प्रथेप्रमाणे आज आज हा दिवस अति महत्त्वाचा, कारण मुंबईकर खूप जण आलेले आहेत. ही पहा ढोल ताशा पथकं सगळी होळीच्या मांडावर येत आहेत. सर्व गणपती छोट्या हातगाडीवर घालून चार चार पाच पाच गणपती एका गाडीवर घेऊन त्या मिरवणुका मांडाकडे सरकताना दिसत आहेत, होळीच्या मांडाकडे सरकताना दिसत आहेत. प्रत्येकजण त्या गाड्या एका ओळीत एका लाईनीत लावतायत. प्रत्येकजण आपल्या गणपतीजवळ उगर अगरबत्ती धूप जे काय लावायचं ते लावतायत. अजून खूप काही गणपती या होळीच्या मांडावर येणार आहेत. आपण पाहत राहा. नक्कीच व्हिडिओ थोडा मोठा आहे, व्हिडिओ थोडा मोठा आहे, परंतु एक पाहण्यासारखी मिरवणूक, आता त्या मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. अजून खूप गणपती यायचे आहेत. गुलालाची उधळण करण्यासाठी सर्व लोक, सर्व मुलं तल्लीन आहेत.
अजूनही गणपती होळीच्या मांडावर येत आहेत. एक गाव एक मिरवणूक. कधीही अशी कुठेही मोठ्या शहरामध्ये सुद्धा आपण मिरवणूक पाहू शकत नाही, अशी मिरवणूक आपण पाहणार आहात. एक छोटंसं गाव, या गावामध्ये कमीत कमी चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव गणपती आहेत, परंतु रस्ते बघा गुलालाने माखलेत. ही लोकं जी जात आहेत ती आपापल्या घरचा प्रसाद घेऊन एकत्रित करण्यासाठी जात आहेत, कारण तिथे त्या प्रसादाचं वितरण जिथे होणार आहे तिथे हे पिशव्या घेऊन आपापल्या घरचा प्रसाद घेऊन चाललेत. तिथे काही लोकं नेमलेली आहेत, ती लोकं या प्रसादात प्रसाद वेगवेगळा करणार आहेत आणि हा वेगवेगळा केलेला प्रसाद सर्वांना विसर्जनानंतर वाटला जाणार आहे. आता हे जे फटाके फुटतायत, पिंपळ वठार म्हणून एक मिरवणूक आहे, ती मिरवणूक या गावाच्या मिरवणुकीत विलीन होण्यासाठी होळीच्या मांडावर जमा होते. ही सुद्धा जवळजवळ मला वाटतं वीस पंचवीस गणपतीची मिरवणूक या मोठ्या मिरवणुकीत विलीन होते. आणि आता थोड्याच वेळात जी मोठी मिरवणूक आहे त्या मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. अजून होळीच्या मांडावर गणपती एकत्रित केले जात आहेत. कुठूनही गणपती आले तरी मध्यवर्ती ठिकाण म्हणून जे आमचं होळीचा मांड आहे त्या होळीच्या मांडावर हे सर्व गणपती आणले जात आहेत. लोक खरोखर तल्लीन झालेली आहेत. सर्व लोक मिरवणुकीची वाट पाहत आहेत. परिसर पूर्णपणे होळीच्या मांडाचा परिसर असू दे, आजूबाजूचा परिसर असू दे, माणसांनी फुलून गेलेला आहे. आपण पाहू शकता गणरायांच्या मूर्तींची जेवढी गर्दी आहे त्याच्या कितीतरी पटीनं माणसांची गर्दी आपण येथे पाहू शकता. जेथे जागा मिळेल तिथे मूर्ती किंवा या गणरायाच्या मूर्तींच्या गाड्या लावल्या जात आहेत, जागा केली जाते. पताके, ढोल याची जोरदार तयारी चालू आहे, कारण आत्ता थोड्याच वेळात येथे मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. अजूनही होळीच्या मांडावर गणपती एकत्र केले जात आहेत. अजूनही काही गणपती यायचे आहेत. हे पहा, सर्व एका ओळीत एकमेकाच्या मागे गणपतीच्या मूर्ती लावल्या जात आहेत. या भक्तगणांचा जल्लोष आणि त्यांचं आज खरंच एक वेगळंच वातावरण निर्माण केलंय. आणि या हे जे फट फटाके फुटतायत, सुरुवात होते मोठ्या मिरवणुकीला. महामिरवणूक आता निघते. या मिरवणुकीची आपण खरोखर एक पाहण्यासारखी मिरवणूक इथून निघते.
मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. होळीच्या मांडातून मिरवणूक पुढे सरकते. पाच मिनिटाचा रस्ता आहे, पाच मिनिटाचा रस्ता आहे. आता जवळजवळ तीन वाजलेत, सहा वाजतील, तीन तास जाणार आहेत या मिरवणुकीत. पाच मिनिटाच्या रस्त्याला कमीत कमी तीन तास जाणार आहेत. ही पहा, मुंगीच्या चालीनं ही चाललेली मिरवणूक आणि दोन अडीच तीन तासानंतर ही मिरवणूक आपल्या जो वहाळ आहे किंवा जलाशय आहे तिथे पोचणार आहे. सगळी लोक तल्लीन झाली आहेत, तल्लीन होऊन सगळे नाचतायत. मी सांगितलं, घराघरातून आलेला जो प्रसाद आहे तो जेथे विसर्जन होणार आहे त्याच्या बाजूलाच एक शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये, शाळेच्या प्रांगणात हा सगळा प्रसाद एकत्रित केला गेला आहे आणि एकत्रित करून तो आता वेगवेगळा केला जातोय, कारण प्रत्येकाला हा प्रसाद प्रत्येक आलेल्या माणसाला वाटायचा आहे. मिरवणूक पुढे सरकते. आपण लोकांचा जोश पाहत असाल. एक छोटंसं गाव, परंतु एकीसाठी प्रसिद्ध असलेलं. आपण म्हणतो कोकणात काहीच राहिलं नाही, कोकणात खूप काय आहे, फक्त केलं पाहिजे आणि करण्यासाठीच अशा काही प्रसंगांची गरज आहे आणि ती गरज आज आपल्या आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. हे पहा, नाचत नाचत ही मिरवणूक जल्लोषात निघालेली आहे. सर्व लोक याच्यामध्ये तल्लीन झालेली आहेत, नाचतायत. मिरवणूक हळूहळू पुढे सरकते. या मिरवणुकीमध्ये आबाल वृद्ध महिला सर्व काही सामील झालेले आहेत. हा जोश आणि हे सगळं आपण कोकणातच पाहू शकतो. छोटी छोट्या मुलांना खांद्यावर घेतलं गेलंय आणि नाचवलं जातंय. झेंडे फडकवताना, पताके फडकवताना लोक दिसतायत. त्याच्यामध्ये महिला आणि तरुणीसुद्धा मागे राहिलेला नाहीत, त्यांनीसुद्धा आपला जल्लोष करायला सुरुवात केलेली आहे. हे कोकणात पाहायला मिळतं आणि खरंच एक गाव एक घराणं असं जे नाव आहे ते आज खरंच या लोकांनी आजपर्यंत ही परंपरा सार्थकी लावलेली आहे.
एकदम विसर्जनाच्या जिथे विसर्जन करायचं त्याच्या आजूबाजूला मिरवणूक आलेली आहे. मी आपल्याला संपूर्ण काही दाखवू शकलो नसलो तरीसुद्धा छोटे छोटे भाग दाखवतोय आणि त्या छोट्या छोट्या भागातच ही मिरवणूक आपण पाहत आहात. प्रत्येक ठिकाणी जल्लोष चाललेला आहे, प्रत्येक ठिकाणी जल्लोष चाललेला आहे. ज्या मुलांना कळत नाही ती सुद्धा या मिरवणुकीत तल्लीन झालेली आहेत. आपण पाहू शकाल, छोटी छोटी मुलंसुद्धा या मिरवणुकीत हात वर करून हातवारे करून नाचतायत. आपल्या पालकांच्या खांद्यावर बसून नाचणारी मुलंसुद्धा आपण पाहत आहेत. हा जल्लोष, सारे लोक तल्लीन झाली आहेत. मिरवणूक हळूहळू पुढे सरकते. आपण समोर पाहता एक छोटी मुलगी, काय वय असेल तिचं, परंतु आपले हात हलवून नाचण्यात तल्लीन झालेली आहे. हे विसर्जन पाहण्यासाठी महिला कडेकडेनं, मिरवणुकीच्या कडेकडेनं पुढे सरकतायत, कारण त्या जलाशयाजवळ जाऊन ही मिरवणूक म्हणजे विसर्जन पाहण्यासाठी त्यांची धडपड चालू आहे. संपूर्ण गाव घराणं आज तल्लीन होऊन नाचतंय. गणपती बाप्पाला साकडं घालतायत की हे कोकण सुरक्षित ठेव आणि हे कोकण सुरक्षित ठेवून प्रत्येक वर्षी आम्हाला असा जल्लोष करू द्या. आपण जवळजवळ आता सर्व गणपती एकत्र केले जातील एवढ्या जवळ आलो आहोत. जलाशयाच्या बाजूला सर्व मूर्ती एकत्रित केल्या जातील आणि एक आरती होईल आणि आरती झाल्यानंतर या गणपतीच्या विसर्जनाला सुरुवात होईल.
हाच जल्लोष कायम राहिला पाहिजे. सर्व मूर्ती एकत्रित झालेल्या आहेत आणि आरतीला सुरुवात होते. अरे जाऊ नको, थांब ना. आरती झालेल्या आहेत, फटाके फुटतायत आणि आता मात्र हा गणपतीला विसर्जन करण्याचा सोहळा चालू होतोय. ही कोकणातली पोरं विसर्जन करायला आली आहेत आणि गणपतीचं विसर्जन करण्यापूर्वीच पाण्यात उड्या घेत आहेत. पाहण्यासारखं दृश्य आहे. हळूहळू मूर्ती खाली येत आहेत आणि तुम्हाला मी सांगतो, आत्ता आम्ही पाण्यात उतरून हे विसर्जन तुम्हाला दाखवतोय. जवळून विसर्जन पाहायला यावं, पाहता यावं याच्यासाठी मी सुद्धा पाण्यात उतरलोय. या वहाळावर असलेला पूल आणि पुलावरून हे विसर्जन पाहणारी महिला वर्ग आपल्याला दिसतोय.
अशा प्रकारे बऱ्याच काही गणपतींचं विसर्जन झालेलं आहे. थोडेफार गणपती विसर्जन करायचे आहेत आणि या पाण्यामध्ये नाही म्हटलं तरीसुद्धा सत्तर एक गणपतींच्या मूर्ती या पाण्यामध्ये विसर्जित होणार आहेत. मी आपल्याला पूर्ण पाण्यातील विसर्जन दाखवलं आणि आता पाण्यातून बाहेर पडतोय आणि आपण हे सर्वांनी विसर्जन पाहिलं आहे. सर्वांना लाख लाख शुभेच्छा. अशाच काही गावच्या उत्सवांना पाहण्यासाठी आपण जरूर Aanandi Babu यूट्यूब चॅनल पाहत राहा. मी आपल्याला कोकणातल्या बऱ्याच काही गोष्टी दाखवत राहीन. धन्यवाद.